मित्रांनो, हे सोन्या आहे, सोन्या हे लय दमवत आहे मला. मी 15 मिनिटात आलोय, दोन साप आल्यात म्हणून. ह्याला लाईटचं जोडायला ये म्हटलं तर हे आज म्हटलं की उद्या येते आणि फोन दिवसभर उचलत नाही. असं झालं काय, मी तुझा फोन उचलला नाही? आणि मित्रांनो, आपले मित्र आलेत आणि जाता जाता कुटुंबच घेऊन चाललेत. हा चिरंजीव आहे ना सर?
चिरंजीव.
आणि मिसेस आहेत.
आणि सर.
मिसेस आहेत. सगळे जाता जाता मला भेटले, यांना भेटून समाधान वाटलं. ते म्हटले मी सर्प मित्र आहे आणि जवळ्याला चाललेले होते आणि ते पण नात्यानं सर्प मित्र आहेत. ग्लोव्हचा वापर करतील, प्रोफेशनल स्टिक आहे आणि सोबत मिसेस पण आहेत त्यांच्या. त्यांचं मनापासून अभिनंदन. सर्पमित्र साप वाचण्यापेक्षा आपल्या महाराष्ट्रात वाचणं गरजेचं आहे आणि हे रेस्क्यू ते करतील. जाता जाता जवळ्याला चाललेले चांगली होऊन, बरोबर? जाता जाता गाडीवर भेटला, कॉल आलेला होता मोर. चला सर, या ताई. तू धरतोयस काय? नाव काय आहे?
दिव्या.
धरतोयस काय? हो, धर मग, चल. आणि तळी म्हणून येते, जाकापूर हद्द येते. दोन वेळा घरात फ्रीजमध्ये साप आलेला आहे मित्रांनो, असं त्यांचं मत आहे. दोन वेळा कसा आला?
एक मोठा आलता.
हा.
तो गेला.
तो कुणीकडे गेला? मोठा आलेला कुणीकडे गेला?
तस्कर आहे.
हा?
तस्कर आहे.
एक कुणीकडे गेला?
वरनं गेला.
वरनं कसा जाईल? इथं चढत नाही ना.
एवढं इथनंच चढला, वर गेला.
ह्याच्यावरनं गेलो होय.
आजी.
ह्याच्यावर चढलं बा, ह्याच्यावर नाही.
हा हा.
हे ही लाकूड होतं.
मग काय ठेवलंय काय सोनं फिनं तिथं? साप दोन दोन यायल्यात घरात.
हे बघा, ही लाकूड आहे का नाही?
हा.
इकडे दाखवा मावशी.
ही वास उभा होता आणि वर गेलं ते. इथनं वर चढलं आणि ह्याच्यावर.
तुम्ही सोन्याच्या आजीच आहे ना?
हा.
सोन्या लय दमवतोय बघा.
ठीक आहे, आता स्टिकची काय आवश्यकता
आणि ही
आणि मित्रांनो, या सोन्याला बघा,
नाही इथं.
त्याची पिल्लू आहे वाटतं बघा.
गावचा इलेक्ट्रिकल मिस्तर आहे.
ही त्याचं पिल्लू आहे.
भयंकर मानसिक टेन्शन देतोय, फोन उचलत नाही, काय नाही.
हा हा.
यूट्यूबद्वारे
हाय का?
दादा, जरा फ्रीज आणूया आपण.
दाखवण्याचा योग आला, पण आता मान
हलवलं तर जाणार नाही का ते?
नाही जात.
व्यवस्थित साप आलाय, धरला पाहिजे.
थांबा मग, थांबा एक मिनिट, मग काढ.
सर तू आहे.
सीताफळ काढा.
हे तर मोबाईल.
ह्याला कोण खात नाही. सीताफळ बघितली की माझ्या काळजात असं धस होतंय, आजारी पडलो खाऊन.
काय झालं? कशाला एवढी खाय वाय?
हा, काढत्यात काढत्यात सोन्या, पिन काढ.
ते पिन काढ की, पिन काढ, पिन काढ. तिकडे म्हणतो.
हा, लाईट नको त्याला, काढत्यात, सोडते साप. भैया, तुमचं नाव काय हो?
रणजित चंदन शिवे, सांगली.
रणजित सांगले. किती वर्ष झाले हे काम करताय?
मी 20 वर्ष झालं काम करतोय दादा.
तुम्ही मला प्रॅक्टिकली आत्ताच पहिल्यांदा बघितलं ना?
हो हो. इकडे जाते का बघ. ह्याच्या अगोदर पण आपण भेटलेलो
आधी तुम्ही
ना तू
दादा.
कधी भेटलो तो?
गेल्या वर्षी असंच रस्त्यावरच आपण भेटलेलो.
हां हां.
जरा.
हाय का?
सर तुम्हाला.
घ्या इकडं बाहेर चला.
Sir sir sir.
अगं कसं धरला बघ.
आणि रणजित चंदन शिवे यांनी छान असा सुंदर साप पकडलेला आहे. बाहेर चला. हा, थांबा तिथंच भैया. आणि
थोडक्यात दादा सापाची माहिती सांगा तुम्ही जरा बोलता बोलता तुम्हाला.
<laughs> ची गरज नाही. आणि मित्रांनो, हा तस्कर जातीचा साप येतोय. हा बिनविषारी साप आहे. तसं बघायला गेलं तर सोन्या चांगलाच भिलेला आहे. सोन्याला रसल वायपर आहे म्हणून सांगितलं पाहिजे, पण याला काही कळत नाही. लाईटीतला मात्र किंग मेकर आहे ना.
होय होय.
मला दमवतोस का नाही? दमवतोय, खरं सांगा, दमवतोय सोन्या? हां हां, <laughs> अनुभव होतोय एका जवळचा. आणि शतशः रणजित साहेबांचं अभिनंदन आहे.
काहीतरी ही द्या, पिशवी वगैरे काहीतरी ही करा.
त्याला थैली द्या, वायरची पिशवी द्या. आणि हा तस्कर साप येतोय. याचा आता मॅटिंग स्पीड सुरू आहे मित्रांनो. मन्यार सापासारखे विषारी साप म्हणजे व्यवस्थित येतात. आणि सगळ्यात समाधान वाटलंय, माझ्या जिल्ह्यातले सर्पमित्र आहेत, ते माझ्यासोबत आले आणि त्यांनी हा मस्त आणि सुंदर तस्कर जातीचा बिनविषारी सर्प रेस्क्यू केलेला आहे. याच्यापासून कोणालाही धोका नाही. एकच बाळ?
दोन आहेत. मुलगी शाळेला गेली, मुलगी पाचवीला आहे.
दोन आहेत. मुलगी शाळेला गेली. हां, किती वर्ष झालं भैया काम करताय?
मी दादा 20 वर्ष झाले की दादा.
20 वर्ष. माझ्यापेक्षा अनुभव जुना आहे तुमचा.
हो
सांगलीमध्ये रसल वायपर सारखे साप आहेत.
हो, मी काका पाटला संग काम केलेलं आहे.
हा, पापा काका, पापा काका, पापा काका वारले आता.
काका पाटील, पापा पाटील वारले गेले, त्या 6 महिने झाले आता.
आता अजित पाटील म्हणून आहेत नवीन मानत.
अजित पाटील बरोबर.
सचिन ती काय सीताफळ आहे तुम्ही घालायला मरील की त्या प्लास्टिकमध्ये.
बाहेरची बाहेरची.
बाहेरच पिशव्या ना होय?
हा, व्हायरस पिशव्या असू दे, द्या द्या,
बारक्या नाही ते मग मोठ्या आहेत लय.
देतेच माघारी.
माघारी देतोय आणून. नमस्ते मिस्त्री. आचार्य मामा, तुमचं घर इथंच आहे? तुम्हाला काय वाटतंय?
हॅलो.
आमची बायको तर रोज दमवत्या म्हणताना विचारलो वहिनीला, <laughs> साप नको धरायला हिचं संघ.
पहिल्यांदा म्हटली चला राहू द्या, रोजच करताय ते काम, रोजच काम करताय ते.
नाही, साप वाचवला पाहिजे. मान्यवस्थेत आलात. खालनं होल दिले बघा त्या ताई आजीने, म्हणजे घाला आणि तिथंच ठेवा बांधून. बघा, सर्पमित्राला पॅकिंग सुद्धा देत नाही. <laughs> चांगली द्या की.
आणताय बाबल्या चांगली.
आणि सगळ्यात मित्रांनो राग आहे त्या सोन्यावर. सोन्याच्या अंगावर सोडला पाहिजे साप.
साप सोडा आमचा.
सोन्या.
होय होय होय, करायला ये.
होय.
आणि प्रत्येक बापाला वाटतंय की आपलं पोरगं हे सर्पमित्र झालं पाहिजे. प्रोफेशनल ट्रेनिंग आणि अनुभव असल्याशिवाय साप पकडणं चुकीचं आहे. आणि ते सुंदररित्या वडील असल्यामुळं त्याच्या हातात त्यांनी दिलेलं आहे. आणि असंच सापावर प्रेम राहिलं पाहिजे.
आणलं मावशी?
सोन्या व्हिडिओ.
धर किती धरलाय.
मित्रांनो, हा साप उंदरं खाऊन शेतकऱ्याला मदत करणारा, हा घरातच राहणारा, याच्यापासून काडी मात्र धोका नाही आहे या सापापासून. तुम्हाला मी जवळून दाखवलाय, म्हणून अनुभव असल्याशिवाय याला कोणीही पकडू नका. आणि माझे लाडके सर्पमित्र सांगलीचेच त्याला पॅक करतील आणि त्याच्या आदिवासात तेच सोडतील अशी इच्छा करतो. आणि कुटुंबासोबत त्यांनी पहिलंच रेस्क्यू केलंय ना, हे धरा हातानं घाल, तुम्ही धरा धरा सर. आणि पुढं आदिवासात त्याला सोडतील आशा करतो. आणि सोन्याचं अभिनंदन, ते लाईटच्या कामाला येऊन दे नाही करून दे, पण त्यानं साप वाचवल्याबद्दल त्याचं शतश अभिनंदन. साप वाचवा, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.